नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आता आज विषय आहे आपल्याकडं कर्णबिंदू चिकित्सा. जी कर्णबिंदू चिकित्सा म्हणजे आपल्या कानामध्ये जे पॉईंट असतात, या पॉईंटमध्ये हे हॅलिक्स 7, क्योम चिंबा आणि हे जे आपल्या वरती जी सीध आहे, ही आतली सीध एक, ही मधली सीध एक आणि ही याच्यावरची ही एक लेअर आहे. ही म्हणजे एक layer, first layer, second layer, three layer. ह्या थ्री लेअरमध्ये आपल्या कानांमध्ये आपण हे जे दिसतंय तुम्हाला, हे एक एक पॉईंट लावून, एक एक बिंदू लावून त्या कानामध्ये जी चिकित्सा करणार, म्हणजे आपल्या पोटामध्ये पाठीचा त्रास असला, पोटाचा त्रास असला, कमरेचा त्रास असला, मानेचा त्रास असला, तर तुम्ही कर्णबिंदू चिकित्सा करून, म्हणजे हे छोटेसे पॉईंट लावून कानामध्ये लावले की हे पॉईंट कानावर लावल्यावर तुमच्या बॉडीमध्ये कुठेही पेन असलं ते आपण क्लिअर करू. कान फक्त ऐकण्यासाठी नाही, आता कान ऐकायच्या कामाच्या ऐवजी कान उपचार पण, कानावर उपचार करून आपण शरीरातले सगळे आजार कमी करू शकतो. श्री स्वामी समर्थ. ज्यांना कुणाला कर्णबिंदू चिकित्सा शिबिर वगैरे अटेंड करायचं असेल तर जाधववाडी श्री स्वामी समर्थ निसर्ग उपचार केंद्र येथे रविवारी येऊ शकता. आपल्या बॉडीतल्या एलर्जी, मूळव्याध, मूतखडा अशा आजारावर, शुगर, BP या आजारावर सुद्धा आपण त्वरित या सीडने आपला इलाज करून घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. या, भेट द्या.